नमस्कार, मी गिरीश स्वामी तुमचं आजच्या भागात मनापासून स्वागत करतो. एक अत्यंत आनंदाची बातमी मला तुमच्यासोबत शेअर करायची, काळजीपूर्वक ऐका. थंबनेल तुम्ही पाहिलेलं आहे, तुम्हाला थोडीफार कल्पना आलीच असेल की मी काय बोलणार आहे ते. बघा, चंद्रकांत जगताप हे आपल्या केंद्राचे रजिस्टर मेंबर आहेत. ॲक्च्युली हे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि त्यांचा जो विवाह आहे तो नुकताच पार पडलेला आहे. त्यांना आम्ही एक स्थळ दिलं होतं शारदा लोकरे या महिलेचं, आणि त्यांच्यासोबत त्यांचा विवाह जमलेला आहे. लक्षात ठेवा, झालेला आहे, समजा पार पडलेला आहे. तर त्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आपल्या केंद्राकडून. मला या ठिकाणी एवढंच बोलायचं आहे की बघा, तुम्हाला माहिती आहे की या अगोदर पण बऱ्याच ज्येष्ठ नागरिकांचे जे विवाह आहेत ते आपल्या केंद्रामार्फत पार पडले आहेत. त्याचे जे वेळोवेळी जे अपडेट आहेत ते मी टाकतच असतो सोशल मीडियावर, ते तुम्ही पाहिले पण असतील. तुम्हाला या ठिकाणी मला एवढंच बोलायचं आहे, आपल्या Veershaiv vadhu var suchak केंद्राचं काम जास्त करून वय झालेल्या लोकांवरतीच आहे. त्यातल्या त्याच ज्येष्ठ नागरिकासाठी खूप मोठ्या प्रमाणात आपण काम करतो. बघा, ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या, ज्या काही समस्या आहेत त्या फार मोठ्या प्रमाणात असतात. जसं की त्यांच्या पत्नी वारलेल्या असतात किंवा काही जणांचे घटस्फोट झालेले असतात. बऱ्याच लोकांना आधार पाहिजे असतो. बघा, बऱ्याच लोकांची पोटाची व्यवस्था होत नाही खाण्यापिण्याची, त्यांना सोबती पाहिजे असतो, त्यांना आधार पाहिजे असतो, त्यांना कोणाची संगत पाहिजे असते, त्यांना सहचारणी पाहिजे असते. तर अशा बऱ्याच समस्या त्यांच्या असतात, लक्षात ठेवा. ते एकलकोंडे झालेले असतात, त्यांच्या आयुष्यामध्ये एकटे पडलेले असतात. मला तुम्हाला एकच म्हणायचं, जर जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर नक्की केंद्रात कॉल करा बरं का. आपले केंद्र खात्रीशीर स्थळ देतं, लक्षात ठेवा. त्यामार्फत तुमचे विवाह जमतात म्हणजे जमतातच, हे डोक्यातच घ्या बरं का. मी खास ज्येष्ठ नागरिकासाठी बोलतोय बरं का. मला तुम्हाला एकच म्हणायचंय, मला वाटल्यास प्रत्यक्ष तुम्ही भेटायला पण येऊ शकता किंवा तुम्ही ऑनलाईन पण नाव नोंदणी करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. स्थळ द्यायची जी हमी आपण या ठिकाणी घेतो, मी तुम्हाला वारंवार सांगतोय, इतर वधूवरांना पण सांगतो आणि ज्येष्ठ नागरिकांना पण सांगतोय, नक्की कॉल लावा. नंबर तर तुम्हाला माहिती आहे, डिस्प्ले होत असतील स्क्रीनवरती, नक्की कॉल करा. सर्व नाव नोंदणीची माहिती जाणून घ्या, नोंदणी करा आणि स्थळ मिळवा. हे खूप महत्वाचे. स्थळांना कॉन्टॅक्ट करा, लग्न जमून घ्या, थांबू नका, नुसतं व्हिडिओ बघू नका कडे. मला बघून काही होणार नाहीये, ऍक्शन घेणं महत्वाचं, मी वारंवार सांगतो तुम्हाला. तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि परत एकदा या नव दाम्पत्याला आपल्या Veershaiv vadhu var suchak केंद्राकडून खूप खूप शुभेच्छा. त्यांचं आयुष्य सुखाचं हो एवढीच विसर्जन प्रार्थना करतो या ठिकाणी मी आणि आजचा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.